तुझ्या पप्पा म्हण.
बाबा.
सासूबाई, दोन शब्द माझ्या ब्लॉगसाठी.
हा. हा.
हा, बोला.
बोला.
काय बोलायचं?
काय बोलायचं?
बोला. आज मी गावाकडे चालले, 4 दिवस.
मी गावाकडे चालली.
4 दिवस राहिले.
4 दिवस राहिली.
एन्जॉय केला.
एन्जॉय केला.
एन्जॉय केला.
एन्जॉय केला.
इंदोर नाही, एन्जॉय एन्जॉय केला.
मग एन्जॉय केला.
एन्जॉय नाही हो, येत नाही का?
मला येत नाही हो.
विषय संपला.
इथे संपला का गं?
म्हणजे येत नाही, विषय संपला ना आता.
संपलं का मग आता?
नाही, आता जाणार ना तुम्ही?
हा, आता मी जाते, चालली आता.
आता कशाने जाणार? विमान?
आता विमान नाही हो, ST आहे ना.
मग? एसटीने परत रेल्वे?
हा, नाही आता ये नाही, गेली आता ती गाडी.
गेली का?
आता एसटीनं जाणं पडते.
आता एसटी चालवायची.
हा, आता एसटीनंच जाणं पडते.
एसटी चालवायची का?
नाही नाही, आपण कसं चालत, ड्रायव्हर चालवते.
ड्रायव्हर चालवते.
हा.
तुम्ही कुठे बसते?
आपण सीटावर बसायला लागते.
सीटा बसायचं कंडक्टर बशी.
हा हा, नाही, दूर बसायचं.
दूर बसायचं.
हा.
मागच्या चाकावर.
हा, मागचं चाकावर.
<laughs>
आताचं काळा.
हा, आता ही सागरची मम्मी पण चालली आहे. तुझं दोन शब्द, का चालली?
चालली आता, बास, भरपूर दिवस राहिले की आता 2-3 दिवस म्हणजे मला एका जागेवर करमत नाही.
<laughs> सारखं फिरावं लागतं.
सारखं फिरावं लागतं.
आणि आई तुझं, तू कस काय चालली?
त्या कुठं चालला, कुठं
मी बी चालले आता.
आ?
लावायचं इथं?
मी बी जाते आता गावाकडं.
आई नाही चालल्या.
बर, तर आता चालल्यात सासूबाई आणि अक्का, सागरची मम्मी गावाकडे चालल्यात.
मी बी गावाला चाललाय.
2-4 दिवस राहिले, अजून 2 दिवस राहावा म्हणलं. मी पण जाणार आहे जयंतीला 2 दिवसांनी, पण काय थांबायला तयार नाहीत ह्या. असू द्या, जाऊ द्या मग, चाललेत तर सुखरूप जावा. पूजा, मग आईला डबा बांधून देते ना?
हा. हा, घरी काय ह्यांना जेवायला पप्पांना.
हा, दे. एवढं पाणी झाडांना आज घातलं, दिवस कुठं उडवाला? पूजा, अगं हे पावसाचं पाणी का घातलंय पाणी हे? पावसाचं पाऊस एवढं पाणी साचलंय पावसाचं?
मी चालले होतो जिंकून चाललो.
थांब थांब, ह्यांच्याकडे बघू ते पाणी आहे का. मग ह्यांच्यात कसं काय साचलं नाही काय?
शेजाऱ्याच्यात पाणी कसं काय नाही असं असलं? त्यांच्या ह्याच्यात कसं काय असं, आपल्या ह्याच्यात कसं काय पाऊस पडला एवढा?
काय माहिती.
त्यांच्यात नाही असं असलं का ओतले तो?
नाही बाबा, एवढं एवढं वाटत असते मी. माझं किती एक तांबे एक बघलेलं झालं.
अच्छा गाव.
सगळ्याच वापे नाही का बघ की सगळे वापे.
सगळ्याच वाप्याने आहे. तर मित्रांनो, आता आम्ही शूटिंगसाठी आलो आहे बारामतीमध्ये गरुडबाग, जे की नवीनच झाले आणि तिचं अजून काम चालू आहे. तर ते मी तुम्हाला गरुडबाग कशी आहे ते दाखवतो. गरुडबागच म्हणतात का पण ह्याला वेगळंच नाव घ्यायचं. तर हे बघा, ही असं मस्तपैकी पहिलं इथं काय होतं माहिती का, फक्त झाडे बिडे होते, असं पाणी चारे बिरे होते. हा इथं रस्ता, इथं चारे बिरे होते. तर आता या ठिकाणी बघा काय केलंय, अशी ही रस्त्याच्या कडेला बाग केली, पलीकडे ही कॅनेल आहे, कॅनेलला असं केलंय भिंतीचं, आणि हे असं असं रस्ता चालण्यासाठी, वॉकिंगसाठी. आणि समोर जे आहे तिकडं पण लहान मुलांना खेळण्यासाठी बनवलेलं आहे. तर हे एक डेव्हलपमेंट. आणि अख्खा बारामतीतला जो कॅनल आहे, कॅनल तो एक नंबर कॅनल केलेला आहे. तर त्याचं मी आता दिवसा तुम्हाला फुटेज दाखवतो वरती जाऊन कसं आहे ते. तर हे अशा पायऱ्या पिऱ्या केलेल्या आहेत बघा मस्तपैकी. पाणी नाही आणि काम चालू आहे बरं का. हे बघा दिसते तुम्हाला काम चालू आहे, अजून याचं अर्धच काम राहिलेलं आहे. पलीकडली साईड तर केली क्लिअर तिकडली. आता आमचं इकडलं शूट झालंय मित्रांनो, आणि कृष्णाला लय ताण लागले, त्यामुळे आता गाडीकडे चाललोय. आणि आता आम्ही इथून जाणार आहे अजून दुसरं एक सीन घ्यायला दुसरं लोकेशन वरती. आता विचार करतोय कुठल्या लोकेशन वरती जावं, कारण काल पण शूटिंग झालं. हा बाबू चला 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 गाडीकडे चला, चला गाडीकडे चला, तुम्ही गाडीकडे जावा, अलीकडल्या साईडून जावा, पलीकडनं जाऊ नका. हे जा रे मामा. ओके, पोरं कटाळून गेले तर चला सगळ्यात पहिल्यांदा पाणी पिऊन नंतर लोकेशनचा विचार करू आपण. अलीकडलाच दरवाजा उघड बाबू. काय झालं? थांबा थांबा, ए उष्ट करू नका पाणी वरनं प्या, थांबा मी आलो. तर आम्ही असं ठरवलं की आता आम्ही शूटिंगसाठी जाणार आहे फलटणच्या पुढं वारुगड म्हणून एक लोकेशन आहे, तिथं आम्ही मागच्या वर्षी पण गेलतो, म्हणजे जर वर्षी जातो त्याच्या मागच्या वर्षी पण गेलो होतो, आणि ह्या वर्षी पण जायचंच होतं पावसामध्ये, पण पाऊस काय सध्या जास्त पडलेला नाही, पण काय माहिती हिरवगार झालाय का नाही. तरी पण आम्हाला एक डोंगर नैसर्गिक ठिकाण हवं होतं, तर त्याच्यामुळे जवळ तर हेच आहे एक 50 किलोमीटर अंतरावरती. तर चला म्हटलं तिकडे जावं. आत्ता सध्या आम्ही थांबलोय सांगवी या ठिकाणी. थोडंसं म्हणलं मुलांना खायला घ्यावं, आणि इथून एक फुगा घ्यायचा होता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यांना ड्रेस चेंज पाहिजे होता, सीन दुसरं तर ड्रेस चेंज, तर ड्रेस चेंज नाही आणि ह्यांनी दुसरा ड्रेस पण आणला नाही. असं ठरवलं की फलटणला गेल्याच्या नंतर सगळ्यांना एक एक ड्रेस घ्यायचा आहे, कृष्णाला, राधाला आणि ओमाला. हा ना, घ्यायचा ना ड्रेस? घ्यायचा का? तर कशी बसली राधा. घ्यायचा घ्यायचा कृष्णा, तुला घ्यायचे होते ना कपडे? अशी न तशी कृष्णाला कपडे घ्यायचे होते. तर चला आता घेऊ. तर आता खायला आणले पोरांसाठी, ए खावा रे पटक्यास. तर चला आता आम्ही पोचलोय फलटण मध्ये, आणि इथं कपड्याचं दुकान बघा आम्हाला भेटलं इथं तथास्तु म्हणून. हे बघा लहान पोरांचं. तिला पंजाबी ड्रेस दाखवा.
फायनली तिघांना कपडे घेतलेले आहेत आम्ही. आता वाजत 2:30 आणि आता अजून आम्हाला जायला अर्धा तास लागेल. ओ कृष्णा बेल्ट लावतो नवीन नवीन कपडे बाबूला. इकडे घेतले तर ओमाला, ओमा हा, कपडे बाबूला नवीन, राधाला पण नवीन ड्रेस घेतला. हे जुने घेतले का पण नवा घेतला तर घेतलेत ना? हा, तर चला अजून मुलांसाठी खायला मी एक कलिंगड घेणार आहे. सागरला पाठवलं कलिंगड आणायला. आणि आता जायचंय आम्हाला डोंगरावरती.
काय झाडे, काय मोडे, काय डोंगर, डोंगर म्हणजे आपला देव असतो, त्याच्यामुळे मी अशी मध्ये.
कशा चालल्यात सगळ्यांच्या गप्पा.
आम्ही आता डोंगरावर जातोय.
मित्रांनो, तुम्हाला यायचं असेल तर डोंगरावर नक्कीच या.
आणि
आमचं चार्जिंग कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला सांगतो, आम्ही शूटिंग करतोय, आम्ही शूटिंग
आणि नक्कीच गाणं बघा तुम्ही, नक्कीच गाणं बघा.
नक्कीच गाणं बघा.
रस्ता कसं झालाय
आणि चला जाऊया शूटिंग करायला. आणि आम्ही कलिंगड पण घेतलंय काय तिकडं शूटिंग ना. हे बघा, हे बघा. काय चालवलंय, काय चालवलंय बघा.
मिठा मिठा किती मोठी आहे ना, काय पण
हे बघा, हे हँडल.
किती मोठी हँडल नाही का तुम्ही?
तुला काय म्हणून जगायचंय का मला? हा, मला शूटिंग पुन्हा करायचंय का नाही?
हाड मोड दिया मेरा आता का पानी.
आम्ही पोचलोय डोंगरापाशी. हे बघा, हा जो समोरचा डोंगर आहे ना, याच्यावरती जाऊन आपल्याला ते शूट करायचंय थोडस. आणि आता गाडी पुढे जाते तेवढी आपण घेऊन जाणार आहे. तर बघू कुठवर जाते गाडी.
ते आपण
खाली काय होतं रे खाली?
मी तर बसून
खड्डा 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 होता काय? खड्डा असतो.
डोंगरावर आलोय आणि गाडी घेऊन आलोय. हे बघा, एवढ्या लांब गाडी कुणीतरीच आणली असेल पहिल्यांदाच. हा, त्या तिथं लावायची गाडी, म्हणजे वर जरी गेलो तरी वरतून दिसायला पाहिजे गाडी. तर कलिंगड. ए तुझं हे कुठे रे बूट कुठे पिर्या?
आतमध्ये. बापा असं तर मी पाणी पितो.
इथं चालला आता कॅमेरा जोडा जोडे. सागर पटकन कॅमेरा जोडेल. ए चला प्रॅक्टिस करा आता पुढच्या वाक्याची. राधू चल इथं उभा राहा. कृष्णा चल लवकर फास्ट, पॅन्ट खराब करू नको. मामा चल, मुता बिता लागलं का रे? सांग, मुता हागायला लागल्या नाही चढीत कार्यक्रम करायचे लावू. हा आलाय ना?
मुतून आलाय ती.
हा तुला सांग.
माझ्याकडून मुतून.
चल इथं उभा राहा. जावा
ए पळा वाकडे तिकडे पळ, वाकडे तिकडे वाम्या, वाकडे तिकडे
जा बाहेर जा. ओके.
ए नीट यार, वाकडे तिकडे पळ. वरती धारा फुग बिग सगळं वरती धारा. ए वाम वरती धर. हा वाकडे तिकडे यायचं.
पळा पळत पळके वांबड्या.
ए यार पळ की वामा. ए काट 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 काट.
पळ
चंद्र राहिला की महाग लईच. ए पळा रे,
पळा पळा पळा, जा जा, out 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 out.
ती पडले पळ.
आता काय?
त्याला पडला कस काय?
गेर टाकला आपल्या.
हा
हा उठा बाबू.
गेर टाकला, गेर गेर टाकला 30 सेकंदचा.
हो नाही नाही, चल चला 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 माघारी पुन्हा.
ए जा.
30चा गेर टाकला त्याने.
हा जा जा.
ओके.
बाबा ते बघा ड्रोन.
आता आम्ही माघारी चाललोय बघा मित्रांनो, कारण वर काय जाणं होणार नाही, कारण आमचं पाणी संपलंय आणि तहान पण लागले आणि वर जाऊन खाली उतर आमचं काय खरं नाही. त्याच्यामुळे इथूनच आम्ही रिटर्न हलतो आणि आमचं सॉन्ग पण शूट कंप्लीट झालेलं आहे. तर चला आता डायरेक्ट जाऊ गाडीपाशी. ओ मग चल केला का? दमाने दमाने दमाने. ए दमाने चला. आयुष्यपत गार पाणी या इथं वाटलं सगळं गरमच पडतंय खाली.
<laughs>
शपथ गरम पडतंय म्हणा.
न्यू आयडिया आणलं.
हो इथं गार पाणी आहे.
<laughs> राजीलाची खाली होती.
<laughs>
हा, कोण पोचलं?
माहिती का?
अरे फक्त वरनं दिसतंय का सांग मला.
दिसतंय दिसतंय.
माझ्या कॅमेरात.
आता इथून दमान बघ. एवढं कोण उये, बाबा, हा दिसतंय दिसतंय. थडकून पास चालवा.
इथून दमान चाल.
नाही, थडकुनी पास्ट चालवली ना. आणा थार.
नाही तर एक सुद्धा नाही.
मी गेट आलो होतं तिथं.
मी पण गेट. केस तुझ्या पप्पा
पप्पाला
इकडे.
घरी पोचलो बघा मित्रांनो आम्ही. आणि पाठीमागं मी तुम्हाला दाखवतो हे खाळबाळा इकडे बघा पाठीमागे सगळे उतानी पडले ते बघा. शंभू कसा पडलाय, ह्यो कसा पडली राधा आणि हे दोघ जण.
पिवायले.
तर पिवळे आले बघा पडून. पिहू आला माझं बाबू. चप्पल नाही घातली तू. थांब फोडून देतो. प्या. कसं लागतंय?
पप्पा, ही एकदम पातळ झाले बघा पप्पा, अजिबात थंड नाही. जावा आणि ह्याला फ्रीज मध्ये ठेवा. दादा, ह्याला फ्रीज मध्ये ठेवायचे. ए राजा, उचल मला. ह्याला फ्रीज मध्ये ठेवून थंड काय मुकाच घेते. ह्याला फ्रीज मध्ये ठेवून मुकाच घेते. पप्पाला आणि दादा काहीच काम नाही, मुकाच घेत राहते पाहिजे बाबा. जा बाया तिकडे.
काळू बाळूच्या जोडीला सात मजली माडीला. ए ए तायप्पा उठा. ए ह्याला वर र. माम्या कोमात गेला काय?
चला.
चल बाबू.
चला.
उठा उठा उठा.
चला उतरा.
घरी आले घरी आहे. कृष्णा उठा.
तू हाक मार. उठ
उठा. काय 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 चाललंय काय?
अहो, ताईंचा फोन आलाय, लेकरं कुठे आहेत कर म्हणा त्यांना प्रियंका.
होय, बर बर, प्रियंका वहिनी होय. पाठवायचं तर आत्ता चालू आहे म्हणा. थोडं आराम करते आणि जेवण करून येते म्हणा. तुझे पप्पा म्हण.
पप्पा.
पापा.
घ्या एकदाच म्हणली पप्पा, सारखं पप्पा म्हण पप्पा म्हण, पिवळ्या पिवळ्या घ्या गालवडा माझे. काय पप्पा, आता शिकेलच की हळूहळू बोलायला. यायच्या आधीच मला उगा पप्पा न पप्पा म्हणा. पप्पा, आता कसं वाटतंय? गालगाल वाटतंय का? द्या इकडे शेंगदाणा.